त्यानंतर सिद्राम होवाळ साहेब, नेते आरपीआय महाराष्ट्र, उपाध्यक्ष नवी मुंबई निरीक्षक यांनी इथं दोन मिनिटं बाळाला शुभेच्छा द्यायच्या आहेत अशी मी त्यांना विनंती करतो.
तथागत गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे आवडते गायक रवींद्र गमरे, खरं म्हणजे त्यांच्यामुळे त्यांच्या मुलाच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमामुळे या ठिकाणी अनेक कलावंत या ठिकाणी या कार्यक्रमाला जोडले गेलेले आहेत आणि या कार्यक्रमामुळे खरं म्हणजे आपल्या सर्वांची या ठिकाणी भेट झाली, भेटीगाठी झाल्या, अनेक कलाकारांनी या ठिकाणी आपलं गायन देखील गायलेलं आहे. आणि खरं म्हणजे मुलगा झाल्याचा आनंद प्रत्येक वडिलाला फार मोठा असतो. या कार्यक्रमाचं निमंत्रण मला दीड महिन्यापूर्वी गमरे साहेबांनी या ठिकाणी मला दिलंय, मी पाणी गेलेलं आहे, परंतु रवींद्र गमरे यांचं निमंत्रण असताना मी गावी जावं हे काही संयुक्तिक वाटलं नाही आणि त्यांनाही मला नाराज करता आलं नाही. अशातच आज आपल्या शेजारी या ठिकाणी आपले मोहोळ तालुक्यातली मुलगी, मोहोळ शहरातली मुलगी इथे राहते नवी मुंबईत, आपल्या शेजारी नोसलनाक्यावरती, त्या मुलीने आत्महत्या केली. त्यासाठी पावणे पाच वाजता रामदास आठवले साहेब या ठिकाणी आले होते, तिथून सरळ मी इथे झालो. सांगण्यात तात्पर्य की हे बऱ्याच गोष्टी होत असतात, पण तरी हे व्यक्तिगत नातं जपणं, आपल्यातली जी काही मंगलमैत्री आहे ही अधिक दृढ कशी होईल यासाठी हे कार्यक्रम असतात. निमित्त कार्यक्रमाचं असतं, मात्र या निमित्ताने अनेक जण एकमेकाला भेटतात, नातेवाईक भेटतात, सहकारी भेटतात, कार्यकर्ते भेटतात आणि या सर्व कार्यकर्त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना या ठिकाणी जोडण्याचं काम इथे गमरे साहेबांनी केलंय. मी आपला आभारी आहे. आणि खरं म्हणजे अनेकांची गीतं या ठिकाणी ऐकण्याची इच्छा होती आहे, बराच वेळ झालेला आहे याची कल्पना आहे, तेव्हा मी मुलासाठी या ठिकाणी शुभकामना व्यक्त करतो. मुलाचं भविष्य अतिशय उज्ज्वल हो, त्याची शैक्षणिक प्रगती आणि आपल्या वडिलापासून म्हणजे रवींद्रच्या वडिलापासून तुमच्यापासून ते आत्तापर्यंत जे संस्कार दिले गेलेले आहेत ते संस्कार आपल्या मुलामध्ये येऊन समाज बांधिलकीची एक जाणीव ही व्हावी आणि उत्तरोत्तर आपली प्रगती व्हावी अशी शुभकामना या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.